महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी ही तुळजापूरला कशी आली व तुळजा भवानी हे नाव कसे पडले, आज आपण ते जाणून घेऊया. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ म्हणजे तुळजापूरचे भवानी मंदिर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी व राजश्री शिवछत्रपतींची आराध्य देवता म्हणून या देवीला मान आहे. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीची असून इतिहासात राष्ट्रकूट, यादवकालीन किंवा 17-18व्या शतकातील मानले जाते. स्कंदपुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानी अवतार कथा. कृतयुगात कर्दम ऋषीपत्नी अनुभूती तपस्येत असताना कुकर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रकटली व कुकर या दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. साध्वी अनुभूती विनवणीवरून देवी भगवतीने या पर्वतराईत वास्तव्य केले. देवीला त्वरिता, तुळजा, तुळजा भवानी अशी नावे असून ती भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येते म्हणून तिला तुळजाभवानी असे नाव पडले. देवीची अष्टभुजा महिषासुरमर्दिनी रूपातील गंडकी शिळेची मूर्ती आहे. ही स्थलांतर करता येणारी मूर्ती असून वर्षातून तीनदा ती मंचकीवर विसावते. हा वैशिष्ट्यपूर्ण प्रघात आहे. मंदिरातील परमार दरवाजा, गर्भगृह, शयनगृह व आकर्षक शिल्पकला विशेष लक्षवेधी आहे. परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, भवानी शंकर मंदिर, मातंगी मंदिर ही प्रसिद्ध स्थळे आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.